अर्थानं माझ्या झोपडीमध्ये दिवाळी असेल. पण झालं असं, भगवान परमात्मा प्रभू रामचंद्र सीता मैयाच्या शोधामध्ये शोध करत असताना लखन भैया आणि प्रभू रामचंद्र त्या वनामध्ये आले. लक्षपूर्वक आहे का? आणि त्या वनामध्ये आल्यानंतर अनेक साधू महात्म्यांचे आश्रम त्या ठिकाणी त्यांना त्या वनामध्ये लागले. प्रभू रामचंद्रांनी एका साधू महात्म्याला विचारलं, म्हणले का हो शबरीचा आश्रम माहिती आहे तुम्हाला? हा, तुम्हाला माहिती का? आम्ही नव्हतो दोन चार जण तिथे म्हणून तुम्हाला विचारतो. हो असो ऐका, शबरी मातेचा आश्रम माहिती का हो तुम्हाला? ते म्हणले ते शबरीचा आश्रम आणि तिच्याकडे काय, तिच्या हरिपाठ पाठ नाही. प्रभू रामचंद्र म्हणले कोणाच्या काय पाठ असतो याच्याकडे आमची पाठ असते. काय केलं उद्या पाठ कळेल मग. प्रेमाचा भुकेला भगवान परमात्मा तुम्हाला काय येतं, तुमच्या काय पाठ हे नाही पाहत, देव फक्त प्रेम पाहतो, भाव पाहतो. ऐका ना, शबरी मातेचा तो भाव पाहून, शबरी मातेचं प्रेम पाहून भगवान परमात्मा त्या वनात आला. आता वनात आला आता, आणि एका साधू महात्म्याला विचारत होते की शबरी मातेचा आश्रम पाहिला का? ते म्हणले शबरी मातेच्या आश्रमात काय आला होता, चला आपल्या आश्रमामध्ये रोडच आश्रम आहे साडेतीन कोटीचा, चला. काय केलं उद्या पाठ करू. देव आश्रम नाही पाहत, देव किती पैसे ते नाही पाहत, देव अंतकरणा शुद्ध अंतकरणाने काय भाव, किती प्रेम तुम्ही त्या देवावर करता हे पाहतो. म्हणून ऐका ना, शबरी मातेची वाट पाहू लागली, आपल्या शबरी माता प्रभू रामचंद्राची वाट पाहू लागली. भगवान परमात्मा शबरी मातेच्या आश्रमामध्ये आला. शबरी मातेनं आपल्या नयनाश्रूने त्या भगवान परमात्म्याचे चरण त्या ठिकाणी धुतले. त्या ठिकाणी भगवान परमात्म्यानं शबरीच्या हातानं बोर सुद्धा खाल्ले.
आता त्या आश्रमात गेले असते रोलटचच्या तीन कोटीच्या आश्रमामध्ये ते काजू बदाम सगळं होतं देवाला, पण देवानं ते सगळं लाथाळलं. देव त्या ठिकाणी उष्टे बोरं खायला गेला. मला सांगायचा मुद्दा एवढाच, देव खातो सुद्धा आणि देव येतो सुद्धा. त्या ठिकाणी आज देव शबरीकडे आला सुद्धा, आहे की नाही, आणि बोरं खाल्ले सुद्धा, शुद्ध अंतःकरणाने. तुम्ही आम्ही सुद्धा त्या प्रभू रामचंद्राची वाट पाहत होतो. आज त्या ठिकाणी एक वर्ष पूर्ण झाले, एक वर्ष पूर्ण झाला. भगवान परमात्मा प्रभू रामचंद्र आज सिंहासनावर थाटात उभा आहे. तुमचं आमचं भाग्य हे तुम्ही आम्ही त्या ठिकाणी डोळ्याने हे आपण देखणं स्वप्न अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचं राम मंदिर झालं, हे तुमचं आमचं भाग्य, बरोबर आहे की नाही? नाही तर देव ताडपत्रीत होता. कुठं ताडपत्रीत? हो, तुम्ही आम्ही यश लावून बी गरमत होतो. पण ऐका ना, ताडपत्री जर फाटली अशी मंडपासारखी, त्याला जर आपल्याला शिवायचं असलं तर त्याची परमिशन निवेदन द्यावं लागत होतं सरकारला की बा आता हे फाटलं कसं काय करते याचं. पण ऐका ना, भगवान परमात्म्याच्या दरवाजामध्ये दे रे पण अंधेर अजिबात नाही. आज तुम्ही आम्ही त्या ठिकाणी देखणं स्वप्न त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं मंदिर, तुमची आमची अस्मिता आहे महाराज प्रभू रामचंद्र म्हणजे, आहे की नाही? हो, या कलियुगामध्ये त्या ठिकाणी भगवान परमात्म्याचं नामचिंतनाला महत्व आहे, तसं देवाला सुद्धा महत्व आहे. म्हणून ऐका ना, भगवान परमात्मा खातो सुद्धा आणि देव येतो सुद्धा. ऐका ना, तुम्ही म्हणाल नामदेव महाराज देवाला नैवेद्य खाऊ घालायला गेले. देवा नामदेव महाराजाच्या आईनं नामदेव महाराजाला सांगितलं, जा नामा देवाला नैवेद्य खाऊ घालून ये. हो, तुम्ही म्हणणार माता मावल्या देव कुठं खात असतो का? अहो माता मावल्या, तुमच्या आमची भोडी बापडी भक्ती आहे महाराज. तुम्ही आम्ही देवासोबत भक्ती नाही करत, देवासोबत व्यवहार करतो. काय देवासोबत व्यवहार करतो. लक्षपूर्वक ऐका. पंढरपूरच्या बाजारात जा, तुम्ही यात्रेसाठी गेले असेल, दिंडीला गेले असेल, पंढरपूरच्या बाजारामध्ये भगवान परमात्म्याच्या मूर्तीचा त्या ठिकाणी तुम्हाला स्टॉल दिसेल आणि त्या स्टॉलवर भगवान परमात्म्याच्या मूर्ती असेल. पळत तुम्ही त्या मूर्तिकाराकडे जाता आणि त्या मूर्तीला त्या मूर्तीची किंमत विचारता. त्या मूर्तिकारानं त्या मूर्तीची किंमत तीनशे रुपये सांगितले. तुम्ही माता मावल्या तीस रुपयापासून सुरुवात करता आणि ती मूर्ती पन्नास रुपयाला घरी घेऊन येता. ती पन्नास रुपयाची मूर्ती आपल्या देव्हाऱ्यात बसवता. त्याच पन्नास रुपयाच्या मूर्तीमध्ये देव्हाऱ्यात त्या ठिकाणी बसवल्यानंतर त्या पन्नास रुपयाच्या मूर्तीकडं तुम्ही त्या लाख मूर्तीकडं लाखो रुपयाचं त्या ठिकाणी मागणी करतात. हा देवासोबत केलेला व्यवहार, बरोबर आहे की नाही? मग मला सांगा, तुमचा आमचा भगवान परमात्मा कधी ऐकणार? म्हणून नामदेव महाराज देवाला नैवेद्य खाऊ घालायला गेले. झोपल्या झोपले का? पडा गडी.
झोपा आले असेल तर तुम्हाला सांगू का, कीर्तनात ज्याला पायचा त्रास असेल, पाय लांबून बसलं तर काही अडचण नाही आपल्या कीर्तनात, पण बसायला पाहिजे कीर्तनातच. झोप बी आली तर झोपा कीर्तनात, घरी नका झोपू. हा पड तू बी, त्यांना सांगितलं बरोबर ऐकलं. असे विद्यार्थी पाहिजे, सांगितलं बरोबर फॉलो केलं पाहिजे. हो, आज्ञाधारक विद्यार्थी हा. वा रे वा. हा ती का दोन चार पोर झाले तयार आता. ऐका काय सांगत हो तुम्ही, गेलं माहिती आहे ना तुम्हाला. हा पाणी बी गेला, पाणी बी आणेल आम्ही. कोणाला भूक लागली असेल तर पलीकडे पोहे चालू आहे, बरोबर आहे गुरुजी? काय सांगत होतं गेलं ध्यानातून आता. आहे कोणत्या ध्यानात? काल असं झालं बरं का रामबाबा रहीमबादला. हा रहीमबादला कीर्तनाला गेलो मी, म्हणलं काय सांगत होतं गेलं ध्यानातून. एक म्हातारी उठली ना तावली, हातात काठी होती, अंगावर रग घेल होती घोंगडी. म्हणले भाऊ ध्यानात राहा, तिथं धंदा करून आया. आता यो धंदा आहे का दादा बाबा? पण काही काही माता मावल्या इतक्या गरम आहे बोलायला, हातात दिसतो की आपण त्याला बोलू. इटलच्या नाही बरं, इटलच्या लय भारी, इटलच्या चांगले आहे. काही काही सांगू राहिलो, आमच्या तिकडचं सांगतो. लॉकडाऊनचा काळ होता बरं का बाबा, लॉकडाऊनचा काळ होता, कुठं भजन नाही, कुठं कीर्तन नाही, कुठं पखवाज नाही, टाळ नाही, विना नाही, काही नाही. तुम्ही माझ्याकडे तोंडाकडे पाहायचे, मी तुमच्या तोंडाकडे पाहायचो. रामराम घालायची हिंमत होत नव्हती. अशी भीती झाली होती, रामराम जर घातला याला इकडून कोरोना तिकडे जातो का. आमच्या गावात दोन म्हाताऱ्या अडकेल होत्या लॉकडाऊन मध्ये, रिक्षा लागेनी आणि कोण नेऊन सोडेनी. मंदिराजवळ घरी आपला असं खुर्ची टाकून बसलो, त्या म्हाताऱ्या मंदिराजवळून दुकानाकडे चालल्या अशा. आणि त्याच्या गावात माझं कीर्तन झालं होतं. एक म्हातारी कशी म्हणते दुसऱ्या म्हातारीला, कव शांते पाय ना आता कोरोना आला तर महाराज लोकांना कसं मिरच्या लागल्या आया, आता मिरच्या का. पण काही काही माता मावल्या बोलायला गरम. ऐका कीर्तन सांगतो ऐका, झाली आपली वेळ. नामदेव महाराज देवाला नैवेद्य खाऊ घालायला गेले. काय नामदेव महाराजांनी देवाकडे पाहिलं, म्हणले देवा नैवेद्य खातो का? काय म्हणले नामदेव महाराज? देवा नैवेद्य खातो का? पण देव एक नाही दोन नाही, बोलायला तयार नाही. देव कुठं खाणार आहे का? हो. पण नामदेव महाराजांनी एकदा दोनदा सांगितलं, देवानं काही ऐकलं नाही, देव नुसता असा उभा होता. नामदेव महाराजांनी पाहिलं, देवा तुला नैवेद्य खावा लागेल, तू जर नैवेद्य खाल्ला नाही तर मी माझं डोकं सोडणार. हे वाक्य ऐकल्याबरोबर भगवान परमात्म्यावर जो विटेवर उभा भगवान परमात्मा, त्या भगवान परमात्म्याला थरथर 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 ही वाजून आलं. थडथड थडथड ही वाजून आलं, ही वाजून आलं. कळतं तुम्हाला का तुमच्याकडे वेगळं आहे? थंडी वाजली. तुम्ही म्हणशाल काही सांगता का हो, देवाला कुठं थंडी वाजत असती का? मी माझ्या पदरचं नाही सांगत, ऐका ना. वडा मोकळं थरथर. पाषाणाची मूर्ती थरथरा कापली, अंजीवती लागली नाम्यासवे, हो जीवती लागली नाम्यास.
नैवेद्य हातीचा
नव्हे हा सामान्य महिमा संताचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. अरे देवाला थंडी वाजून आली. संतांच्या प्रमाणे पाषाणाची मूर्ती थरथर कापली आणि देवानं नामदेवराय सोबत त्या ठिकाणी नैवेद्य खाल्ला, जेवण केलं. एवढा एवढा अधिकार नामदेवरायचा होता. ऐका ना, ज्या वेळेस पंढरपुरामध्ये संत संमेलन भरलं आणि त्या संत संमेलनामध्ये असं त्या ठिकाणी ठरवलं की प्रत्येकाची परीक्षा होणार आहे, प्रत्येकाची परीक्षा होणार आहे, कोण कच्चन कोण पक्क. थापटणं घेतलं आणि टमकन हल्लं नामदेवराच्या डोक्यात. नामदेवराय कचमले, नामदेवराय घाबरले, अंग चोरलं. मुक्ताई साहेबांनी सांगितलं तुम्हाला गुरु करण्याची गरज आहे. अरे म्हणले जा औंढा नागनाथाला आणि गुरु करा. कारण जुन्या काळामध्ये एक सुंदर गाणं होतं, एक भजन होतं, मला नाही माहित कोणाचं आहे, पण लय सुंदर आहे. ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. बरोबर आहे की नाही? गुरुशिवाय या जगामध्ये त्या ठिकाणी या जीवनाला आधार नाही. हो म्हणून ऐका ना, नामदेवराय गेले औंढा नागनाथाला, औंढ्याला गेले, नागनाथाच्या मंदिरामध्ये गेले. आपल्या ताडकेश्वरासारखं मंदिर होतं, मंदिरात गेले आणि नामदेवरायांनी भजनाला सुरुवात केली. मंदिरात गेल्यानंतर अलक निरंजन हेच होतं कधी? हो पोरं टवकरले अलक निरंजन म्हणलं.
भजन कोणतं होत तुम्ही भजन करत होते ते इंस्टाला ज्यादा फेमस झालं म्हणून. अलक निरंजन अलक निरंजन जय गुरु दत्त जय गिरधारी. अलक निरंजन अलक निरंजन जय दत्त जय गिरधारी. नामदेवरायांनी भजनाला सुरुवात केली. गावातल्या ब्राह्मण लोकांना कळालं की म्हणले हा अधिकार तुम्हाला कोणी दिला? नामदेवरायाला सांगितलं भजन बंद कर. नामदेवरायानं आपलं गरीबावानी भजन बंद केलं, आपली वळकटी बगलात घेतली, निघले मंदिराच्या पाठीमागे. असं मंदिराच्या पाठीमागे गेले, पण त्या मंदिराच्या पाठीमागे गेल्यानंतर जणू का असा चमत्कार झाला. मंदिरातून आवाज आला, ए नामा तुझं भजन बंद करू नको, भजन चालू कर. नामदेवरायांनी भजनाला सुरुवात केली. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, असं भजनाला सुरुवात केली. त्या भजनाचा परिणाम असा झाला, या जगामध्ये अशी ख्याती झाली, या जगामध्ये अशी क्रांती झाली, त्या भजनामुळे देऊळ फिरलं. यांच्याकरता टाळी वाजवा मायबाप. ऐका ना, टाळी का वाजवायची? एखादा मृदंग वादकाने एखादा मुखडा चक्रधार वाजवला तर टाळी वाजवावी. अरे एखादी चाल म्हटली आमच्या गायकांनी, हो म्हणायचं असलं ना, जो म्हणतो त्याला त्रास विचार कसं म्हणावं. बाकीचं गायन करणं वेगळं आणि कीर्तनातलं गायन करणं वेगळं. कीर्तन म्हणजे पट माहिती का, शंकरपट.
पट माहिती का? नाही माहित. याला शाळेतला पट माहित असेल, हाजरी पट. शंकरपटावर जे बैल धावतात का धारेवर, हो, थोडं जर असं दगड काही आलं की गेलं. तसं गायन आहे महाराज. जसं डोंबऱ्याचा खेळ असतो आणि त्या दोरीवर एक मुलगी चालती हातात काठी धरून, तसं गायन, मृदंग वादन. ताल हा कोणाच्या बापाचा नाही, स्वर कोणाच्या बापाचा नाही. बरोबर आहे की नाही? आपण आपल्या मनाने कोणीकडे म्हणतो ते आपला भाग आहे, आपण आपल्या मनात कुठं वाजवतो, पण ताल स्वर हा कोणाचा बांधलेला नाही. त्याची स्वतंत्र एक त्या ठिकाणी जागा आहे. त्या मात्र्यामध्ये त्या स्वरामध्ये म्हणलं तर ते आपल्याला तारून नेतं, नाही तर मग फेकून देतं. म्हणून यांच्याकरता टाळी वाजवली पाहिजे. का? कारण गायक तो उधरला, सिनेमाचा नाही कीर्तनातला. हो, असो ऐका, अतिशय समर्पक प्रमाण बाबाने दिलं. हो, काय प्रमाण दिलं? फिरविले देऊळ जगामध्ये अशी ख्याती झाली, अशी क्रांती झाली. हो, आणि त्या देवळाचा भजनाचा परिणाम असा झाला, फिरविले देऊळ जगामाझे ख्याती, नामदेव हाती दूध त्याला. एवढा अधिकार नामदेवरायचा होता महाराज. ऐका ना, मग त्या नामदेवरायाला त्या ठिकाणी माऊली ज्ञानोबराची भेट झाली, नामाची ज्ञानाची भेट झाली. नामदेवरायाला म्हटले, माऊली ज्ञानोबाराय चला नामदेवराय तीर्थयात्रा करायला जाऊ. नामदेवराय म्हणले, भाऊ आपल्याला देऊळगाव सोडून कुठंच झोप लागत नाही. का चला ना पंढरपूरला? हा हा. का चला ना कीर्तनाला चांदायला? हा हा. इथं गावात असलं ना आपलं पडड्या पडड्या ऐकायचं मस्त ऐकू येतं, आपण कुठं जातो नाही. यायचं घरी बी गेला संध्याकाळी वापस. नामदेवरायचं असं होतं. नामदेवरायाने सांगितलं होतं, देवा मला मी पंढरपूर सोडून कुठं जाणार नाही. ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानोबाराय म्हटले, चला पंढरपूर सोडून चला तीर्थयात्रा करू, तीर्थयात्रा केली पाहिजे. पण ऐका ना, नामदेवराय म्हटले, देवा मी पंढरपूर सोडून कुठंच जाणार नाही. म्हटले का हो? चला, तुम्हाला म्हटलं आम्ही वैकुंठ चला, तुम्ही म्हणता वैकुंठला येत नाही. कारण नामदेवराय म्हटले, नावडे वैकुंठ शिष्याचे शयन आणि वैष्णव सदन आवडले. अरे तुला वैकुंठ आवडत नाही मला काय नाही, बरोबर आहे की नाही? म्हटले का हो मग चला बाहेर तीर्थयात्रा करू. नामदेवराय एका ठिकाणी म्हणतात, पंढरपूर सोडून जर तुम्ही दुसरी तीर्थयात्रा केली, त्याला स्वतंत्र त्या ठिकाणी एक शब्द वापरला, पंढरी सोडून जासी अनेक तीर्थान कार्य तुझ्या चित्ताला लाज नाही. इकडं एवढं सगळं पंढरपुरामध्ये असेल, बाहेर कशाला जायचं? नाही समजलं का? गणपत बाबाच्या भाषेत सांगतो आमच्या, पंढरपूर सोडून इतर तीर्थयात्रा करणं म्हणजे राशनच्या डाळीला कोठ्याच्या डाळीला तेल पाणी करणं.
नाही समजलं? घरच्या डाळी होत्या की नाही तुरीच्या, तिला किडे लागतं, पण राशीची डाळ आली तिला माणूस जपत असतो. तसं पंढरपुरामध्ये सगळं आहे, हे सोडून जर तुम्ही तीर्थयात्रा करता तर काही फायदा नाही. का रे तुझ्या चित्तालाच नाही. माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलं, आपलं नामदेवरायांनी सांगितलं मी येणार नाही, कारण देवाला पंढरपूर सोडून दुसरीकडे करमत नाही. कारण या पंढरपुराचा महिमा असा आहे, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. अरे नामदेवराय म्हणलं नाही पाहिलं म्या, पण असं नाही पाहिलं.
ऐसे चंद्रभागा ऐसे बेमाती, ऐसे चंद्रभागा ऐसे बेमाती, ऐसे चंद्रभागा ऐसे बेमाती, ऐसे चंद्रभागा ऐसे बेमाती, ऐसे देवर देव कोठे, ऐसे देवर देव कोठे, ऐसे देवर देव कोठे, ऐसे चंद्रभागा ऐसे बेमाती, ऐसे चंद्रभागा ऐसे बेमाती, ऐसे बेमाती.
झोपले वाजवा टाळी काय पाहता. उद्यापासून असं प्रमाण म्हटलं कडकड कडकड टाळी वाजवायची. ऐका ना, उदंड पाहिले उदंड ऐकिले उदंड वर्णिले क्षेत्रमय ऐसी चंद्रभागा ऐसे असं कुठंच नाही म्हटले नामदेवराय म्हटले. मग का हो तुम्हाला कुठंच यायचं नाही, मग तुम्ही काय करणार? म्हटले मी पंढरपुरात राहील. आणि मग पंढरपुरात राहून करणार तरी काय हो? पहिलं चरण
घालीन लोटांगण, घालीन लोटांगण, वंदीन चरण, वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, डोळ्याने पाहिन रूप तुझे, घालीन लोटांगण, वंदीन चरण.
नामदेवरायांनी सांगितलं, देवा मला जर पंढरपुरामध्ये ठेवलं, घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहीन रूप तुझे. लोटांगण घालणे म्हणजे काय करणे? लोटांगण बऱ्याच ठिकाणी अभंगामध्ये हो, लोटांगण महाद्वारी काकड्यामध्ये एका ठिकाणी आलेले, जास्त काही सांगत नाही, पण ऐका ना, लोटांगण बऱ्याच ठिकाणी.